आज सकाळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सातारा जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय नितीन काका लक्ष्मणराव पाटील यांचा राज्यसभेसाठीचा अर्ज दाखल केला. आज अर्ज दाखल करताना राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सन्माननीय तटकरे साहेब, सन्माननीय अनिल भाईदास पाटील मंत्री महोदय, तशाच पद्धतीनं मकरंद आबा, सन्माननीय दीपक चव्हाण, सन्माननीय भारत अ, गोगावले ह्या सगळ्या महायुतीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज नितीन काका पाटील यांचा अर्ज दाखल केला. विशेष करून सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य अजितदादा पवार यांच्या मनापासूनचे धन्यवाद मानतो, द्या देण्या देतो की आज विशेष करून त्यांनी जो शब्द आज सगळ्या जनतेसमोर जिल्ह्याला दिला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय नितीन पाटील यांना मी खासदार करेन आणि शब्द खरा करून खरा करून दाखवणारे नेते म्हणून आज ज्यांची ख्याती राज्यामध्ये आहे असे आपले आदरणीय दादा यांनी तो शब्द पुन्हा एकदा खरा करून दाखवला. राज्यसभेवर आज नितीन काका पाटील यांना संधी मिळाली. मला वाटतं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा संघटनेच्या बळकटीसाठी आणि जिल्हावासियांसाठी सुद्धा ही चांगली भूषणावह बाब आहे आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक राजकीय काम घडेल. स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील ताते यांचे वारसदार म्हणून नितीन काका समाजामध्ये काम करतात. आज त्यांना ही संधी ज्या रूपानं दादांच्या निमित्तानं मिळाली, मी मनापासून जिल्हावासीय सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचे धन्यवाद मानेन, त्यांना शुभेच्छा देईन आणि दादांचेही तमाम सातारा जिल्ह्याच्या वासियांच्या वतीनं सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.